नमस्कार, मी रमेश परळीकर. मी येतोय आपल्या भागामध्ये. बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, शारदा प्रतिष्ठान गेवराई आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरणानिमित्त तीस सप्टेंबर सोमवार दुपारी साडेबारा वाजता मी येत आहे महाराष्ट्रातील सर्व वहिनीचा एकमेव आवडता गेम शो घेऊन, वहिनी पुन्हा एकदा होम मिनिस्टर, अर्थात चला खेळ खेळूया पैठणीचा. या कार्यक्रमाला सर्व माता भगिनींनी उपस्थिती दाखवायची आहे. अधिक माहितीसाठी आत्ताच रमेश परळीकर या यूट्यूब चॅनलला भेट द्या. या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल ड्रीमलँड इव्हेंट प्लॅनर यांचे मनापासून धन्यवाद. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या. धन्यवाद.
खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला.